असताल. रात्री माझी 8च्या नंतर लाईव्ह असते, पण मला बऱ्याच जणांनी म्हटले की तुम्ही शेत बघितले नाही, तुम्ही शेतामधून लाईव्ह घ्या, आम्हाला तुमचे शेत बघायचे आहे. तर तुमच्या सर्वांच्या आग्रहावरून आज मी शेतातून लाईव्ह चालू केलेले आहे आणि शेत दाखवत आहे. बघा, हा आमचा ऊस आहे, बघा कसा आहे. आम्ही 1 जानेवारीला दोन धाम यात्रेला गेलो होतो. दोन धाम यात्रेहून आल्याच्या नंतर फेब्रुवारीमध्ये त्याची लागवड झालेली आहे बघा. आणि हे आमचे मोसंबीचे शेत आहे. त्याची थोडी गाईसाठी मका आहे आणि समोर कापणीचा कडू टाकलेले आहे आणि ह्या बाजूला गवत आहे थोडं. हे लिंबोणीचं झाड आहे. हे बघा, तुम्हाला सर्वांना शेत बघायचे होते ना, तर म्हणून आज थेट शेतामधून लाईव्ह घेतली. बघा कसं आहे आमचं शेत. चला पटपट सर्वांनी कमेंट करा. मी लाईव्ह काही जास्त वेळ घेणार नाही, थोडाच वेळ घेणार आहे. ऊन खूप असतं ना, तर त्याच्यामुळे मी आज शेतात नव्हते आले. आत्ता संध्याकाळच्या वेळेस गाईला वैरण नेण्यासाठी आलो, तर मला आठवण झाली की सांगितलं होतं बऱ्याच जणांनी की शेतातून लाईव्ह घ्या, शेत बघायचे आहे. म्हणून म्हटलं चला आता 15-20 मिनटं लाईव्ह चालू करू, कारण मी सांगितलेलं होतं वेळ मी 5:30च्या नंतर. जय जिजाऊ, जय शिवराय, महादेव दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चला पटपट सर्वांनी जे नवीन आले त्यांनी लाईक करा. शेत बघायचे होते तुम्हाला सर्वांना, तर बघा शेत. आणि कसं आहे, मी म्हटलं ब्लॉग बनवेल, पण मग ब्लॉग बनवायला पण वेळ नाही भेटत. म्हणलं आता लाईव्ह घेते आणि ज्यांना शेत बघायचं होतं ते ही लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा लाईव्ह बघू शकतात, म्हणून लाईव्हच चालू केली, कारण लाईव्ह घेतल्याच्या नंतर जास्त काही नाही. शेतात गाईला वैरण नेण्यासाठी आलेलो आहे आम्ही. शेतात आज काहीच काम नव्हतं. मी आता संध्याकाळच्या वेळेस गाईला वैरण नेण्यासाठी आले, तर रात्रीच्या लाईव्हमध्ये बरेच जण म्हटले होते की आम्हाला तुमचे शेत दाखवा आणि उद्या शेतामधून लाईव्ह घ्या, म्हणून मी आज शेतात आल्याच्या नंतर लाईव्ह चालू केली. हाय भाग्यश्री ताई, स्वागत आहे तुमचं सुद्धा. चला पटपट सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you. हो, ऊस आहे दादा, आम्ही दोन धाम यात्रेहून आल्याच्या नंतर फेब्रुवारीमध्ये लावलेला ऊस आहे हा.
टरबूज काढणी.
Thank you Siddharth दादा, खूप दिवसानंतर आले. आणि मी सुद्धा दुपारी अशी लाईव्ह चालू नाही करत आता जास्त, संध्याकाळ म्हणजे आज. हाय हाय, स्वागत आहे कृष्णा लाईव्हवर. झाला का चहा वगैरे सर्वांचा? आणि मला सांगा, साऊंड येतोय का तुम्हाला एखाद्या सॉंगचा? म्हणजे कसं मी लाईव्ह चालू केली पण उगाच कॉपीराईट नको पडायला. हाय कल्पना ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कारण की थोडा जरी साऊंड आला ना तर कॉपीराईट पडतं. हो झालं. सिद्धार्थ दादा, तापमान आमच्याकडे खूप जास्त आहे. पाऊस थोडा येऊन गेला, त्याने तर अजूनच गरमी वाढलेली आहे. नाही नाही येत का? ओके, दूर आहे तो थोडा साऊंडचा आवाज येत आहे, म्हणजे मला ऐकू येत आहे पण मोबाईलमध्ये नसेल तर चांगली गोष्ट आहे, कारण मोबाईलमध्ये जर आला का तर कॉपीराईट पडतं. हाय कल्पना ताई. छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्ट आहे अशोक दादा. चला सर्वांनी पटपट लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार ताई, ताई नमस्कार ताई. ओ कल्पना ताई, झाला का तुमचा चहा? भाग्यश्री ताई हाय बोलत आहे तुम्हाला. नमस्कार. हाय कल्पना ताई, नमस्कार ताई. संभाजीनगर, हो संभाजीनगर. माझी लाडकी radhika काकू. रात्री मीरा पाटील विचारत होते, तू मला असं वाटतं रात्री शेवटच्या लाईव्हला नव्हता ना, मीरा पाटील विचारत होते कृष्णा राठोड आलेला नाही का, आणि त्यांनीच सांगितली होती की शेतामधून लाईव्ह चालू करा, म्हणून मी आज लाईव्ह चालू केली. मी सांगितलं होतं 5:30च्या नंतर लाईव्ह चालू करेल, पण 5च्या नंतर सुद्धा ऊन असतं, तर त्याच्यामुळे उशीर झाला. हो ताई, झाला चहा. नोटू हाय रुचा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. काय hi, like done, thank you like केल्याबद्दल. चला पटपट सर्वांनी जे बाकी आहे त्यांनी सर्वांनी लाईक करा. 32K झाले ताई तुमचे, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. Thank you Siddharth दादा. कसं आहे ना, माझे काही शॉर्ट व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे उखाण्याचे आणि तो एक मतदानाचा, त्याच्यामुळे तो म्हणजे त्याला सबस्क्रायबरसुद्धा भरपूर झालेले आहे त्याला. जय शिवराय सागर दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. हो, चहा घेऊनच मग शेतात आलो आम्ही संदीप दादा.
सागर दादा, मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. आज माझ्या लाईव्हला खूप मजा आली ताई. हो का ताई? मी आज दुपारच्या वेळेस लाईव्हला नाही आज राहणं होत ताई. दुपारी घेत असताना तुम्ही लाईव्ह, तर मग त्याच्यामुळे दुपारच्या लाईव्हला नाही येणं होत. त्यावेळेस आम्ही आराम करत असतो. खूप ऊन असतं ना गावाकडे. स्वाती माते कधी येतो माने लाईव्ह? कधी स्वाती घेणार आहे का आता लाईव्ह? संध्याकाळीच असते ना तिची सुद्धा लाईव्ह. हो कल्पना आहे. तुम्ही सुद्धा होता का भाग्यश्री ताई कल्पना ताईच्या लाईव्हला? हो सागर दादा, थोडा पाऊस झाला, पण थोडाच झाला, म्हणजे माती सुद्धा कोरडीच आहे आमच्या शेतातली. हा असा पाऊस झाला आमच्याकडे दुपारी. हो ताई. कल्पना ताई नमस्कार बोलत आहे संदीप दादा तुम्हाला. आम्ही 20K होते तेव्हा पण सोबत होतो आणि आता पण सोबत आहे आणि असेच नक्कीच पुढे पण सोबत राहू. Thank you Siddharth दादा, असाच सपोर्ट राहू द्या सर्वांनी. भाग्यश्री ताई नमस्कार. नमस्कार दादा, तुमच्या लाईव्ह बोलत आहे. हो का? माझ्या लाईव्हला नाही आल्या त्या. त्या सुद्धा बोलल्या होत्या आणि अजून अजून एक दोघी जणी बोलल्या होत्या येऊ म्हणून, पण नाही आल्या. जाऊ द्या, आपला काम आहे त्यांना सपोर्ट करायचा. त्यांना यायचे असेल तर या, नसेल यायचं तर नाही या ना. मी लाईव्ह फक्त गप्पा करण्यासाठी घेते, कारण लाईव्हमध्ये काहीच जेवढा तुम्हाला वाटत असेल तेवढा काहीच बेनिफाईट नाही लाईव्हमध्ये. लाईव्ह फक्त मी गप्पा करण्यासाठी आणि आपल्या सबस्क्रायबरांशी आपली ओळख टिकून राहण्यासाठी घेत असते. नमस्कार संदीप दादा. भाग्यश्री आले नाही का ती? हो, आले नाही ना संदीप. त्या मीरा पाटील आल्या नाही. त्यांनी ती कमेंट नव्हती केली का? मी त्यांच्यावर व्हिडिओ बनवला होता तेव्हापासून त्या रोज त्या. मग मला असं वाटतं संध्याकाळच्या लाईव्हला येईन, पण त्यांना शेत बघायचं होतं म्हणून त्यांनी शेतातून लाईव्ह घ्यायची सांगितली होती. तर काही नाही, त्यानंतर सुद्धा लाईव्ह बघतील, कारण मी लाईव्हला तसं टाकलेलं आहे शेतातून घेतली म्हणून. नाही आले का ते? संध्याकाळच्या लाईव्हला येतील त्या. Thank you, मी सांगतो आज. हो का? त्या हा त्या ना का त्या नाही आल्या. 8 वाजता लाईव्हला या माझ्या. ओके कल्पना ताई, 8 वाजता येईन तुमच्या लाईव्हला. मी 8:30ला लाईव्ह चालू करणार आहे. ताई नमस्ते, लाईक सबस्क्राईबर. Thank you Anjali ताई, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. Thank you like केल्याबद्दल. नमस्कार गणपत दादा, मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. मला पण सर्वांनी सपोर्ट करा. ओ, सर्वांनी सपोर्ट करा आमच्या भाग्यश्री ताईला सुद्धा. त्यांना पकडून आणतो आज लाईव्हला. हो ना, मला जसं तू पकडून नेलं होतं ना त्यांच्या लाईव्हला, तसंच त्यांना पण पकडून घेऊन ये माझ्या लाईव्हला. लाईक डन दीदी, thank you like केल्याबद्दल. सर्वांचे मनापासून आभारी आहे लाईक केल्याबद्दल. ब्ल्यू.
बघा बरं संदीप दादा. संदीप ब्लू ब्लू कसला पाहिजे? दिला दिला. चला पटपट. आला का संदीप दादा ब्ल्यू? गणपत दादा ब्लू द्या, मी जॉईन करतो. दादा डायरेक्ट आयडीवरून जा तुम्ही आज. व्हिडिओ खूप छान. Thank you Sandeep दादा. आला ब्लू. कसा देता ब्ल्यू मला पण शिकवा ताई. अहो ताई, आपली जी कमेंट असते त्या कमेंटला क्लिक करायचं आणि क्लिक केल्याच्या समजा कमेंटला क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात खाली ॲड मॉनिटाय त्या कमेंटला क्लिक केल्याच्या नंतर आपण जिथून ब्लॉक करतो का, तुम्हाला ब्लॉक करायचा ऑप्शन तर माहीत आहे ना, जिथून ब्लॉक करतो त्याच्या खालचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर परत दोन ऑप्शन येतात, त्या वरच्या ऑप्शनला क्लिक करायचं. तुम्ही तुमची लाईव्ह चालू झाल्याच्या नंतर मला विचारा, मी सांगते तुम्हाला. मी कल्पना सानपच्या लाईव्हला गेलो नाही. खूप छान लाईव्ह असते कृष्णा, कल्पनाताईची लाईव्ह सुद्धा खूप छान असते. सानप वहिनी नमस्कार. गणपत दादा ओळखतात का, कधी येतात ते? त्यांची आज रात्री 8ला लाईव्ह आहे बघ, माझ्या आधी 8ला त्यांची लाईव्ह असेल, मी 8:30ला लाईव्ह यायला येणार आहे आज. त्यांची 8ला लाईव्ह आहे, बघू आपण दोघं सुद्धा जाऊ त्यांच्या लाईव्हला. ओके दीदी, तुमच्या लाईव्हला सांगेल मी तुम्हाला नक्की ब्ल्यू द्यायचा, कारण ताई कसं असतं ना, ब्लू दिल्याच्या नंतर आपल्याला खूप सपोर्ट भेटतो. नाही ब्लू ना कोणालाच नाही देत मी, ब्ल्यू ज्यांना ज्यांना दिला त्यांचा त्यांचा परत घेते. आता कृष्ण आपल्या लाईव्हला कंटिन्यू असतो, पण तुम्हाला दिल्याच्यामुळे मला त्याचा घ्यावा लागला, कारण जास्त जणाला नाही देऊ शकत मी सोबतच. आता तुमचा पण घेईल, मग जसं जसं पाहिजे तसं तसं परत देता येतं, कारण कधी कधी लाईव्हला नाही येणं होत ना, त्याच्यामुळे मी आलो आहे. Thank you Anil दादा, स्वागत आहे तुमचं. बघा आमचं शेत, हे मोसंबीची बाग आहे आमची आणि ह्या साईडला ऊस आहे. तुला दिला ना तू गप. नाही आता दोघाकडे पण नाही आहे ब्लू, तुमच्या दोघाकडे पण नाही आहे. Thank you like केल्याबद्दल. मी पण आलो दादा. radhika ताई माझी ताई, ताई जय. ऊस आहे ताई? हो ऊसच आहे. चला स्वागत आहे सर्वांचं. ही काही माझी वेळ नव्हती लाईव्ह घ्यायची, पण सहज माझा काशला काकू.
कसं आहे ना, ब्ल्यू असल्याच्या नंतर तुम्हाला बऱ्याच जणांना सपोर्ट करता येतं. संदीप दादा, कल्पना ताई नमस्कार. चला पटपट सर्वांनी लाईक करा. कोण कोण बाकी आहे अजून लाईक करायचं? सर्वांनी लाईक करा. कुठे काढला, कुठे काढला कृष्णा? बघ तुझी आयडी ब्ल्यू झालेली आहे. फक्त त्यांना द्यायचा होता तेवढा वेळ काढला, परत तुझा तुला दिला, त्यांचा काढला, कारण त्यांना कोणाला तरी सपोर्ट करायचं होतं. घ्यायचं ठीक आहे. ब्ल्यू कसा द्यायचा ते सुद्धा सांगेल मी कल्पनाताईच्या लाईव्हमध्ये, कल्पनाताईला, आणि कसा काढायचा ते पण सांगते. हो आला. नमस्कार अनिल दादा. Okay okay. निघायचं आता आम्हाला घरी, भरपूर वेळ झालेला आहे शेतामध्येच आम्हाला. चहा झाला सर्वांचा. सर्वांनी लाईक करा आणि कोण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कृष्णा बाळा नमस्कार. कृष्णा बाळ आपले वकील दादा तुला नमस्कार बोलत आहे. तू वकील दादाला केला आहे का सपोर्ट? प्ले गेम तुझ्या खालची कमेंट आहे, त्यांचे सुद्धा व्हिडिओ बघ, त्यांचे सुद्धा व्हिडिओ असतात, त्यांना पण सपोर्ट कर. ब्लू आहे ना तुझ्याकडे तर जा, ते तुला कृष्णा बाळा नमस्कार बोलत आहे. हॅलो दादा, आता जास्त कोणी नाही ना संदीप दादा. संध्याकाळी जर म्हणजे आता संपलेले तुम्ही ज्यांना सपोर्ट केलेलं ते तुम्हाला जर संध्याकाळी ब्लू पाहिजे असते तर मी लाईव्हमध्ये देईन, तुम्हाला जर सर्वांना सपोर्ट करायचा असेल तर. अनिल दादा नमस्कार. ओके, मी केला सपोर्ट, केलेला आहे का सपोर्ट? ओके संदीप दादा, तुम्ही केला का सपोर्ट? जर तुम्हाला कोणाला सपोर्ट करायचा असेल आणि ब्लू पाहिजे असेल तर संध्याकाळच्या लाईव्हला देईल मी. आता मला लाईव्ह बंद करायची आहे, बराच वेळ झाला, आता आम्हाला घरी निघायचं आहे. आता अंधार पडला, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल क्लिअर, पण बराच वेळ झाला आता. किती 6:30 वाजले. नाही केला सपोर्ट नाही का? मग आता बाय ताई. ओके बाय संदीप दादा. ठीक आहे कृष्णा, मग आता जा आणि सपोर्ट कर. संदीप दादा नक्की देईल तुम्हाला संध्याकाळी ब्ल्यू. आता मला लाईव्ह बंद करायची आहे, संध्याकाळच्या लाईव्हला देते. ओके बाय ताई, बाय बाय, काळजी घ्या. ओके बाय सर्वांना.